अमरावती तालुक्यातील मलकापूर येथे चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढण्यात आली. तर या मिरवणुकीत गावातील सर्कल आनंदाचे वातावरण पसरले होते. या मिरवणुकीमध्ये युवा स्वाभिमान पार्टीचे प्रवीण चौकट, अनामत तायडे, प्रवीण भोले, योगेश घोराड, राजूभाऊ कोठार, अमित भोळे, राजूभाऊ गायकवाड, विलास गाडे, साहेबराव चोरपगार व मोठ्या प्रमाणात यावेळी कार्यकर्ते, गावातील सर्व नागरिक या मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. यावेळी प्रवीणजी चौकट यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केले.